MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील श्री दरगोबा यात्रा कमिटीच्या अध्यक्षपदी किसन धर्मा मिसाळ यांची तर उपाध्यक्षपदी जीवनदादा वाघमोडे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील श्री दरगोबा मंदिर येथे गुरुवार दिनांक 28 मार्च रोजी दरगोबा यात्रा कमिटीची वार्षिक बैठक विद्यमान अध्यक्ष हरिबा मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत किसन मिसाळ यांची अध्यक्षपदी तर जीवन वाघमोडे यांची उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी यात्रेचा जमा खर्च, यात्रेचे नियोजनाबाबत त्याचबरोबर विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी माजी उपाध्यक्ष पिंटू पडळकर, कुमार वाघमोडे, बाबूराव मिसाळ, बापूसाहेब मिसाळ, जालिंदर वाघमोडे, पांडुरंग मिसाळ, नवनाथ मिसाळ, दादा मिसाळ, बाळासाहेब मिसाळ, झुंजेराव मिसाळ, अप्पा मिसाळ, पोपट मिसाळ, तानाजी मिसाळ, संजय मिसाळ, आबा मिसाळ, दत्तात्रय मिसाळ आदींनी अभिनंदन केले आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.